हा, निघालो, दहा मिनिटात निघालो.
जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे येळा मास, तर येळा मास सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
ते जाऊ दे, काही बघ पाणी
तर बघा, आत्ताच महादेवाला जाऊन आलो.
तिकडे घ्या.
तर सकाळी सुरुवात झाली बघा.
हेच गरगटे लावले. हं, हां
पूजेला थांबताय.
इकडे बघा, किचनमध्ये बघा किती गर्दी पडली आमच्या.
हां, थांबायचं असेल.
आई, गुड मॉर्निंग.
हं, बरोबर.
आणि आमच्या इकडे मॅडम बघा, आता घरातली पूजा तयारी चालू आहे. Madam, good morning.
Good morning.
तर चला मित्र, आधी जाऊन दूध घेऊन येतो. तर आता चहा प्यायचा आहे, चला आणतो दूध. तर मित्रांनो बघा, आता विलास गाडीची पूजा केली आहे, तुम्हाला दाखवतो. चला, मस्तपैकी बघा गाडीची पूजा कशी केली. बघा, अशा प्रकारे गाडीची पूजा केली. तर आतमध्ये बघा गणपती बाप्पा आहे तिकडे. इकडे बघा गणपती बाप्पा पण आहे. मस्तपैकी पूजा वगैरे झाली बघा सकाळची. आता बघा तो पावडर बिवडर लावून जातोय गाडी घेऊन. कसं होतं बघा पावडर.
का थोडा करते पोळी थोडं दोघं
तर हे बघा मित्रांनो, सोनाली करते शेंगाचे लाडू खाण्यासाठी. बघा मस्तपैकी थंडीमध्ये शेंगाचे लाडू करणार आमची मॅडम.
काय ते बी, अं, तुम्ही खाणार ते
आणि इकडे बघा देवपूजा होत आले सगळं. गणपती बाप्पाच्या फो- फोटोला हार. आणि इकडे हाय करते बघा गरगट. तर अजून फोडणी द्यायची आहे गरगटाला. मस्तपैकी बाजरीची भाकरी, गरगटा आणि त्यानंतर हे बघा शेंगाचे लाडू. ह्याच्यापासून बनवणार शेंगाचे पोळ्या पण. कुकरमध्ये काय आहे? हम्म. टोपण लावायचं कुकरचं अजून.
नाही लावायचं काय.
जरा तिकडे
तर आताच बघा मित्रांनो दूध आणलोय.
हातात धरते.
तर दूध तापून ठेवले सोनाले.
सगळे सर्दी.
हम्म. तर आता मस्तपैकी फोडणी देणार आहे गरगट्याला.
तर इकडे बघा मित्रांनो, सोनाली करते गणपती बाप्पाची पूजा. आता दुर्वा वाहिली, फुल वाहती बघा. आणि इकडे आई करते बघा स्वयंपाक. तर इकडे लाडूची तयारी आहे बघा. आता सगळे लाडू तयार आहेत. अशा प्रकारे आता शेंगाचे लाडू. चला आता इकडे पूजा झाली इकडे.
सर्वांगी सुंदर उचितेंद्रिय जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे ध्यान श्री मात्रे ध्यान कामना पूर्ती जय देव.
तर मित्रांनो बघा, आज अमावस्या आहे म्हणून आजी आजोबांना बघा पूजा असते आजी आजोबांच्या फोटोला पण. हे आहेत माझे आजी आजोबा.
असं ठेवून करते मग तिथे टी व्ही पुढे ठेवून असंच करते.
बारीक करा ना मग जरा थोडं. छोटं करा ते, एवढं मोठं करू नका.
थोडंच. तर इकडे बघा मित्रांनो, आता आई आणि सोनाली म्हणून करते नैवेद्याचं ताट. अशा प्रकारे बघा, आता पूजा झाली, नैवेद्य दाखवायचे देवाला. तर आज सगळे लोक मित्रांनो शेतात जातात बघा नैवेद्य घेऊन देवासाठी, आणि शेतामध्ये पूजा असते आज. शेताचा मान भरपूर आहे आज. तर मित्रांनो बघा, आजी आजोबांना नैवेद्य दाखवले सोनाली.
तर या मित्रांनो, आता बघा, मला दिले आईनं शेंगाचं पोळी आणि त्यावर तूप घालून खायला दिली बघा. तर या नाश्ता करायला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला मग, बाय बाय.